राजुरा विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष या नात्याने मी हे सांगू इच्छितो की आज जो प्रकार जो एक तारखेला जो प्रकार झाला, हा कोणाचीही ताकद नाही की ते एवढे उघड उघड अं, अं, महिलांवर आणि काळे साहेबांवर जो त्यांनी अं, चालून आले, हा जो प्रकार आहे हा निश्चितच पोलिसांचं पाठबळ असल्याशिवाय हे साम हे गुंडा प्रवृत्तीचे लोक ही हिंमत करूच शकत नाही. आज गडचांदूर परिसरात सर्व प्रकारचे अवैध धंदे जो- मोठ्याने चालू आहे. गडचांदूर, कोरपना, नांदा फाटा, अंबुजा फाटा, लखमापूर, नारंडा, अंतरगाव, परसोडा, धानोली तांडा, हातलोनी, वनसडी सह सर्व भागात सट्टा मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे. परंतु महिलांना दारू पकडल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारे ठाणेदार स्वतः काय करतात? हे काम कोणाचं आहे? पोलीसचं आहे की त्या महिलांचं आहे? महिलांचं इकडे अभिनंदन करायचं आणि महिलांवर अत्याचार झाला तर साधं ठाणेदारांनी जाऊन त्याची दखल सुद्धा घ्यायची नाही, हे कुठलं माणुसकीचं धोरण आहे? आजपर्यंत गडचांदूरमध्ये दारू, सट्टा, जुगार, क्लब, लॉटरी हे अवैध धंदे सर्व बंद होते. परंतु माननीय गोपालजी भारती साहेब यांच्या आशीर्वादाने आज इथं मोठ्या प्रमाणात हा सर्व व्यापार चालू आहे. आम्ही वाईट व्हायचं, आम्ही टार्गेट व्हायचं आणि यांनी त्या दारू विकणाऱ्याच्या पाठीवर हात फिरवायचा, हा जो प्रकार या पोलीस स्टेशन अंतर्गत चालू आहे हा निश्चितच खपवून घेतला जाणार नाही. येत्या आठ दिवसात जर यांनी सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद नाही केले तर गडचांदूर पोलीस स्टेशन आणि डीवायएसपी ऑफिस कोरप नांदाफाटा इथं धरणे आंदोलन करू.
तालुक्यामध्ये नांदाफाटा या गावामध्ये आमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्ष रितिका ढवस या त्यांच्या गावामध्ये फेरफटका मारायला गेल्यानंतर त्यांच्या निदर्शनामध्ये आलं की जे त्याच्या मटन मार्केटचे जे काही लोक आणि त्याच्यामध्ये अ, चिकन अ, विक्रेती जे लोक होते त्यांच्याच बेंद्यामध्ये अ, दारूच्या पेट्या त्यांना आढळल्या. त्यानंतर त्यांनी ती दारू जप्त करायला लावली. दुसऱ्या दिवशी तुम्ही आमच्यावर ऑब्जेक्शन का घेतलं म्हणून ते सगळे गुंडखोर प्रवृत्तीचे लोक आमच्या तालुका अध्यक्ष रितिका ढवस यांच्याकडे येऊन आणि त्यांच्या सासूबाईला आणि रितिका ढवस, या रितिका ढवस आहे, यांना त्यांचे हात खिचून मारहाण केली, ही फार शोकांतिका आहे. आणि या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूचा अवैधरित्या महापूर येत आहे आणि याला जबाबदार पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी आहे, कारण की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूचा महापूर येत आहे, ह्या कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे गुंडाखोर प्रवृत्तीचे लोक जर महिलांवर हल्ले करत असेल तर आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासनाचे अधिकारी त्याच्यावर कुठली कारवाई करत नसेल तर राष्ट्रवादी महिला काँग्रेस रस्त्यावर उतरून त्यांना झोडपून काढल्याशिवाय आम्ही महिला काँग्रेस स्वस्थ बसणार नाही. आम्ही इथून गेल्यानंतर आदरणीय राजेंद्र भाऊ वैद्य, दीपक भाऊ जयस्वाल आणि मी स्वतः आदरणीय आमचे राज्याचे गृहमंत्री यांना प्रत्यक्षात भेटून जिथले जे ठाणेदार असेल त्यांची इथून तात्काळ बदली करणं ही आमची राष्ट्रवादी महिला काँग्रेसकडून आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या संपूर्ण कार्यकर्त्याच्या वतीने आणि कोरपणा तालुक्याच्या वतीने आम्ही ही मागणी करणार आहे.
संपूर्ण जिल्ह्यात अवैध धंदे करणारे, मग ते अवैध दारू विक्री करणारे असतील, अवैध रेती चोरी करणारे असतील, सट्टापट्टीचा व्यवसाय करणारे, जुगारचा व्यवसाय करणाऱ्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये उच्छाद मांडलेला आहे आणि कोंबडा बाजारी खुलेआम संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे. या सर्व याला आळा घालावा अशी मागणी आम्ही माननीय नामदार अनिल बाबू देशमुख आता परवाच चंद्रपूरच्या बावीस तारखेला दौऱ्यावर आलेले होते, त्यावेळेस आम्ही मागणी केली होती. काल माननीय आमच्या जिल्हा आमचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांचा सुद्धा दौरा झाला, त्यात सुद्धा आम्ही ही मागणी केली होती की यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आघाडी सरकारची प्रतिमा खराब होत आहे आणि अधिकाऱ्यांनी हे सगळं संपूर्ण हे जे अवैध धंदे सुरू आहे हे पोलिसांच्या अधिकाऱ्यांच्या, मग ते महसूल विभागाचे असो किंवा पोलीस विभागाचे असो, यांच्या संगनमताने हे सगळे धंदे सुरू आहे. त्याला आळा घालण्याची मोहीम आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आता हातात घेतलेली आहे. त्याचाच परिणाम काल अल्ट्राटेक सिमेंटच्या परिसरात नांदाफाटा या गावामध्ये आमच्या तालुक्याच्या महिला अध्यक्षा रितिकाताई ढवस यांनी तिथे मांस विक्री, मटण विक्री करणाऱ्यांच्या त्यांच्या बेंद्यांमध्ये त्यांचे जे कोंबड्या ठेवायचे जे पिंजरे असतात त्याच्या त्याच्यातून अवैध दारूचं पेट्या ठेवलेल्या होत्या आणि त्या अवैध दारूची विक्री सुरू होती. संपूर्ण महिलांना घेऊन तिथले जिल्हा परिषद सदस्य शिवचंद्र काळे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष शरद जोगी असतील, आबिदभाई असतील, आशिष देरकर असतील, आमचे मुनोदजी असतील, ह्या सर्वांना घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या अवैध दारूला पकडून दिलं आणि पकडून दिल्यावर ठाणेदारांना याची सगळी माहिती दिली, परंतु ठाणेदारांनी कुठलीही कारवाई त्यांच्यावर केली नाही. आणि आज सकाळी पूर्ण हे अवैध धंदे, अवैध दारू विकणारे, हे मांस विक्री करणारे यांनी ऋतिका ढवस यांच्या घरावर हमला केला, त्यांच्या सासूबाईंना त्यांना मारहाण केली. मध्यात सगळं म मध्यस्थी करायला शिवचंद्र काळे जे काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य आहे हे मध्ये आले, त्यांना देखील मारहाण केली. आम्ही तात्काळ ह्या ठाणेदाराची बदली या ठिकाणाहून मागितलेली आहे आणि अनिल बाबू देशमुख यांना आता आम्ही तात्काळ आता नागपूरला आम्ही थेट चाललेलो आहे, त्यांची बदली तात्काळ इथून केली पाहिजे चंद्रपूर जिल्ह्याच्या बाहेर.